krrish चारमध्ये झळकणार shraddha kapoor. Handsome Hrithik Roshan याने krrish चित्रपटामध्ये सुपरहिरोची भूमिका साकारून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यांची krrish series सर्वांच्या पसंतीस उतरली आहे. आत्तापर्यंत चित्रपटाच्या तीन भागांची निर्मिती करण्यात आली असून आता त्याचा चौथा भाग म्हणजेच krrish चार या सिनेमांची चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. krrish चार या सिनेमाची घोषणा झाल्यापासून त्यांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. krrish चार या सिनेमाची गेल्या अकरा वर्षापासून चाहत्यांना प्रतीक्षा होती आहे. या सिनेमाच्या तीन भागाप्रमाणेच चौथा भागही ऋतिक हाच सुपरहिरो असणार आहे. पण चौथ्या भागामध्ये हिरोईन कोण असेल याबाबत तर्कवितर्क लावले आहेत. पण या सिनेमातील हिरोईनबाबतचा सस्पेन्स उघड झाला आहे. krrish चार या सिनेमामध्ये अभिनेत्री shraddha kapoor ही झळकणार आहे. स्वतः श्रद्धाने याबाबत संकेत दिले आहेत. Samyak Maharashtra Newsसाठी मी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय काय वाटतं?